नोव्हेंबर महिन्यात उत्तर राजस्थान व मध्य प्रदेशानंतर आता महाराष्ट्रातही थंडीच्या लाटेचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे आहे. उत्तर मध्य महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्ये आज शनिवारपासून आणि मराठवाड्याच्या काही जिल्ह्यांमध्ये उद्या रविवारपासून थंडीच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. ईशान्येकडून वाहणाऱ्या वाऱ्यांमुळे राज्यात गारठा असून मुंबईत येत्या दोन ते तीन दिवसामध्ये किमान तापमान आणखी खाली घसरण्याची शक्यता असल्याचं हवामान खात्याकडून स्पष्ट करण्यात आलं आहे. हवामान खात्याने दिलेल्या माहितीनुसार शनिवार ते सोमवार या कालावधीत जळगाव जिल्ह्यात थंडीच्या लाटेची शक्यता असून नाशिक जिल्ह्यात रविवार, सोमवारी, धुळे व नंदुरबारमध्ये सोमवारी थंडीच्या लाटेचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. उत्तर मध्य महाराष्ट्रात कमी होणाऱ्या तापमानाचा परिणाम उत्तर कोकणातील जिल्ह्यांवरही होतो. पंधरा ते नोव्हेंबर सतरा दरम्यान तापमान सतरा अंशांपर्यंत खाली येईल, अशी शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यात शुक्रवारी राज्यातील सर्वात कमी किमान तापमान नोंदवण्यात आलं. जळगाव येथे सरासरीपेक्षा पाच पूर्णांक आठ दशांश अंशांनी कमी नऊ पूर्णांक पाच दशांश अंश एवढे किमान तापमान नोंदवले गेले. नाशिक जिल्ह्यात दहा पूर्णांक नऊ दशांश अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवले गेले असून उत्तर मध्य महाराष्ट्रातील तापमानाचा परिणाम उत्तर कोकणावर होत असल्याचं शुक्रवारीही समोर आले. शुक्रवारी डहाणू येथे किमान तापमान सरासरीपेक्षा चार पूर्णांक चार दशांश अंशांनी खाली उतरलं. डहाणूमध्ये सतरा पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस किमान तापमानाची नोंद झाली. तर दुसरीकडे मुंबईत सांताक्रूझ इथं अठरा पूर्णांक चार दशांश व कुलाब्यामध्ये बावीस पूर्णांक सहा दशांश अंश सेल्सिअस किमान तापमान नोंदवण्यात आलं. सांताक्रूझमधील किमान तापमान सरासरीपेक्षा तीन पूर्णांक दोन दशांश अंशांनी तर कुलाबा येथे सरासरीपेक्षा एक पूर्णांक एक दशांश अंशांनी खाली उतरले होते. कमाल पारा कायम. ईशान्येकडील वाऱ्याचा प्रभाव अजूनही दिवसाच्या तापमानावर जाणवत नसल्याने रत्नागिरीत कमाल तापमान चौतीस पूर्णांक दोन दशांश अंश सेल्सिअस नोंदवलं गेलं. कुलाबा येथे तेहत्तीस पूर्णांक आठ दशांश आणि सांताक्रूझ येथे तेहत्तीस पूर्णांक तीन दशांश अंश सेल्सिअस कमाल तापमान होतं. जळगावात किमान तापमान दहा अंशांखाली गेलं असलं तरी कमाल तापमान तीस अंश सेल्सिअस होतं. सध्या तरी कमाल तापमानात मोठा बदल होण्याची शक्यता नाही. दरम्यान सध्या ईशान्येकडून येणारे वारे दिवसाच्या तापमानावर फारसा परिणाम करत नसल्याचं चित्र आहे. त्यामुळेच रत्नागिरी जिल्ह्यात दिवसाचे तापमान चौतीस पूर्णांक दोन दशांश अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचले. मुंबईतील कुलाबा येथेही तापमान तेहत्तीस पूर्णांक आठ दशांश अंश सेल्सिअस होते, तर सांताक्रूझमध्ये तेहत्तीस पूर्णांक तीन दशांश अंश सेल्सिअसची नोंद करण्यात आली आहे.